रणजित सर आणि गौतमभाई काकडे यांच्या जो व्यवहारातून जो प्रकार झालेला आहे, हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. ह्या प्रकाराचा मी सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी संघटनेमार्फत निषेध करतो. हा प्रकार घडायला नाही पाहिजे. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने मी एकच पोलीस स्टेशनला मागणी करतो की या प्रकाराची निष्पक्षपातीपणाने चौकशी करून याच्यात योग्य तो न्याय निंबाळकर कुटुंबाला मिळवून द्यावा. तसेच तो सुंदर बैल आहे, तो ज्याचा मालकीचा आहे, ज्याचा मालकी हक्क त्याच्यावरती आहे, तो बैल त्यांना लवकरात लवकर हँडओव्हर करण्यात यावा, अशी मी पोलीस स्टेशनला विनंती करतो.
एक मिनिट, 2 मिनिट, एक मिनिट.
जो आम्ही बैल दिला होता, सुंदर बैल, जो आम्ही सुंदर बैल त्यांना दिला होता, तो काही व्यवहार त्यांनी कंप्लीट केला नाही. त्याच्यामुळे तो बैल आम्हाला अर्ध्या तासात पोलीस स्टेशनला हजर झालाच पाहिजे.
ठीक. नाही, तोपर्यंत काही प्रेत नेणार नाही असं ठरलंय ना सगळ्यांना.
प्रेत म्हणजे?
<laughs>